नागपूर जिल्ह्यातील नवीन कामठी पोलीस स्टेशन हद्दीत एस फॉर्म या खासगी फार्म हाऊसमध्ये शनिवारी मध्यरात्रीनंतर एक उजेड दिसत होता. काहीतरी अवैध प्रकार सुरू असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाल्यानंतर नागपूर पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या युनिट क्रमांक 5नं सामाजिक सुरक्षा पथकासह त्या ठिकाणी धाड टाकली. मात्र बाहेर अंधार आणि दरवाजाला कुलूप होते, त्यामुळे पार्टी रद्द केली असावी अशी शक्यता पंटरनं वर्तवली. मात्र कल्पकता दाखवत पोलीस आत शिरले. आत गेले असता लाईट, साऊंड आणि पार्टीचं आयोजन दिसले. पोलिसांना पाहताच सर्वांची धडधड वाढली. साऊंड आणि डान्स बंद झाला. जोरानं पार्टी सुरू होती. त्यावेळेस त्या ठिकाणी असलेल्या चार महिला, चार पुरुष अशा आठ आरोपींना अटक करण्यात आली आहे. पार्टीत आढळलेल्या तरुणी महिला 23, 25, 30 आणि 34 वयोगटातील आहेत. चारपैकी दोन विवाहित तर दोन अविवाहित आहेत. एक यवतमाळची असून तीन नागपूरचे आहेत. दोघी पार्लर चालवतात तर दोन गृहिणी आहेत. एका महिलेच्या पतीचं निधन झालंय. चारही तरुण तरुणींसोबत नाचत होते. चारही तरुणी हुक्का हातात घेऊन नृत्य करत होत्या. महिला पोलिसांनी चारही तरुणींना ताब्यात घेतले, तसेच अन्य पुरुष आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. तरुणी महिलांसह व्यापाऱ्यांना नवीन कामठी पोलीस ठाण्यात आणण्यात आलंय. चार पुरुषांवर गुन्हे दाखल करून अटक करण्यात आली आहे, तर महिलांना पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. यावेळी MD हे अंमली पदार्थ आढळून आल्यानं ते नेमकं कुणी आणि कसं पुरवलं याचा शोधही पोलीस आता घेत आहेत.